विषय असा आहे दादा, माझी बहिणीला अ, म्हणजे आत हत्या केली तर शॉक लावून मारलेले असं सांगता येईल.
बरं. आपल्या बहिणीचं नाव काय, कुठलं गाव होतं, माहेर कुठलं?
कविता अ, राजू सोनवणे, अ, राहणार टिटवी, तालुका पारोडा, जिल्हा Jalgaon आणि माहेर अ, उमरदे, तालुका एरंडोल, जिल्हा Jalgaon.
ओके. कधी घटना झाली होती? आतापर्यंत तुम्ही कोणाकोणाला भेटलात, निवेदन दिले?
निवेदन आम्ही पी I साहेबांना दिलं, परत एस पी साहेबांकडे गेलो होतो, परत आता इथं.
बरं, आता नेमकी आपली मागणी काय आहे या आंदोलनाच्या निमित्ताने?
मागणी असे, आरोपींना आरो आरोपींना म्हणजे कठोर कारवाई व्हायला पाहिजे, त्यांना गुन्हा करून त्यांना म्हणजे आ, म्हणजे आतापर्यंत माझं काहीच केलं नाही. अ, गरिबाचं राहिलं तर काय लग दुर्लक्ष करतं प पोलीस प्रशासन, पैसेवाल्यांचं राहिलं तर लगेच दोन दिवसात आरोपींना पकडून घेतात.
ओके. आता आपण अ, दुसरी निवेदनाद्वारे काय मागणी आहे नेमकी, अजून पुढची काय मागणी आहे?
माझी अशी मागणी आहे सा- साहेब, तर आरोपींना लवकरात लवकर अटक व्हावी आणि सर्वांना कठोर कठोर कारवाई व्हावी त्यांच्यावर.
ओके. अ, काय सासरच्यांची काय नावं आहेत, काय तुमचं कोणाला आरोप आहे नेमका?
सासऱ्यांच्या नाव सांगतो मी साहेब. अ, भाईदास केशव सोनवणे, राजू केशव सोनवणे, सुरेश केशव सोनवणे, बळीराम त्रिंबक सोनवणे, उशेबाई केशव सोनवणे, रघु केशव सोनवणे, लोटन रघुनाथ व वडर हे पण आहेत आणि विनोद पाटील पोलीस पाटील आहेत, ते केस दाबण्याचा प्रयत्न करत आहेत.
ओके, ते आपल्या कोण बहीण होत्या का?
बहीण होते माझी.
आपलं नाव?
उत्तम सिंग.
लाल मोरे, लोकसंघर्ष मोर्चा Jalgaon जिल्हा अध्यक्ष म्हणून आदिवासी विभागाचे काम बघतो. आज उत्तम भाऊ एरंडोल तालुक्याचे रहिवासी असून मला त्यांनी कॉल केला का दादा, माझ्या बहिणीचं असं असं झालेलं आहे आणि आत्तापर्यंत मला पारोडा तालुका पोलीस स्टेशनकडे न्याय मिळालेला नाही. मी त्यांना सांगितलं एस पी साहेबांकडे गेले गेलेत का तुम्ही? त्यांनी सांगितलं हो गेले दादा आहे मी एस पी साहेबांकडे पण, तरी पण आम्हाला काही न्याय मिळाला नाही. त्यांच्या बहिणीला वारून आज दोन ते अडीच महिने झालेत, सॉरी तीन चार महिने झालेत, तरी पण त्यांचा तो नाशिकचा जो पी एम रिपोर्ट असतो, जो विचार असतो, तो आतापर्यंत आलेला नाही आहे. आणि एखादी जर चांगल्या पैशावाल्यांचं जर झालं असतं, राजकारणी लोकांचं जर झालं असतं तर लगेच तुम्ही ताडका फडके तुम्ही विचारे पण तयार करून टाकता आणि सगळ्याच गोष्टी तुम्ही उपलब्ध करून टाकता. आमचं एवढंच म्हणणं आहे का जर आज उत्तम भाऊला नाही न्याय मिळाला तर लोकसंघर्ष मोर्चा त्याच्या पाठीशी उभा आहे. आम्ही काही दिवसात खूप मोठं मोर्चा आणणार आहे, हे पण शासनाने दखल घ्यावी आणि लवकरात लवकर न्याय द्यायचा प्रयत्न करायचा, हीच माझी एवढी विनंती.
अ, तुम्ही नाव सांगा, मुलीची मी आई आहे ते सांगा आणि मग ते घटना सांगा आणि मग तुमचं काय असेल ते म्हणणं मांडा. एक मिनिट
मुलीची आई आहे मी.
थांबा थांबा.
भीमसिंग योजनाबाई भील, राहणार उमरते.
मग आणि ट्रीटमेंट दिलं होतं. मग ते पाच वर्षापासून आठच होता, दारू पित होता, त्रास देत होता, तर मूळ बाळ नाही होत होता. मग त्या- त्यांनी फोन केलं की माझी आई आजारी आहे खूपच, येऊन जाय. मग तिला वाटलं की बुवा आता शिक्षा लागली असेल, पाच वर्ष झाले मला, त्याला पण शिक्षा लागली असेल. त्यांच्या पुऱ्या फोनमध्ये बोलत होते ते की येऊन जाय, येऊन जाय, माझी आई आजारी आहे. तिला वाटलं की मला बोलतीन बा मेली कधी माझी सासू, तर ती लगेच मी जाईन बा माझ्या घरी, माझी सासू आजारी आहे, मेली कधी मला बोलतीन, असं ती घाबरून गेली. त्याच्यामुळे गेली तर एक जेमतेम एक महिना काढलं नाही जा, म्हणजे पूर्ण मारेल गाव होतं तिला की डोक्याला आठी असं सोडेल होतं. ते सांगता की शाट लागलं बा. म्हणजे आमच्या आम्हाला त्यांनी काय फोनमध्ये बोललं की कविताबाईला जाडता जाडता शाट लागलं तर दवाखाना. मग भाऊ बोलला की तुम्ही दवाखाना नाही केलं का? मग केलं दवाखानामध्ये ऍडमिट आहे बाप, एक तासपासून सुधार नाही. मग आम्हाला वाटलं की एक तासपासून सुधार नाही ती, म्हणजे ती तब्येत आई होती नाजूक, मग एक तासपासून हे सुधार नाही सांगितलं, मग मेली जाशील बा. तर तिथं पाहायला आम्ही जाऊन तर मेली होती पलंगावर एकदम, तर तिची अंगावरची साडी म्हणजे असं रक्त व्हायला गेल काहीच होत नाही, पुरं पुसून पासून तिचे कपडे बदलावून आणलेलं होतं त्यांनी. म्हणजे तिच्या कपड्याला काही डाग होत नाही, पण असं बुतळ पडेल होतं डोक्याच्या रक्त हाताला मार असं लाल चटक वही होते.
त्या पती पत्नीमध्ये काही वाद होते, पारिवारिक वाद होते, अशी काही माहिती?
एकदम गोड बोलून घेतले त्यांनी, घेऊन गेले. पाच वर्षापासून इथंच होती, त्रास देत होता दारू पिऊन की हा हम्म मूळ बाळ होत नव्हतं, म्हणजे कोणी टोना टोसर बोलत मग ती त्या केलं बा तू मला दवाखाना करत नाही, काही करत नाही, तुझं तुझा शोक पाणी करतो तू तुझा.
पाच वर्षापासून ते माहेरी होत्या तुमच्याकडे.
मग ती त्याक म्हणजे इथं होती ना. मग त्यांनी गोड बोलून बोलावलं तिला. तीन महिन्यापासून फोन चालू होते, माझी आई आजारी आहे, येऊन जाय तू येऊन जाय. मग ती घाबरून गेली की कधी मेली तर ते मला बोलतीन बा की इतके फोन लावला तुला, तू तरी आली नाही, या करती होत माझी आई मरून गेली बा. त्याच्यामुळे ती घाबरून आम्हाला सांगत होती की मी जाते बा. आम्ही नाही सांगत होते की जाऊ नको, पाच वर्षापासून तुझी आठवण जर तुझा नवरा केला नाही तर मग तुला काय हौस आली बाई आता जाती ती. म्हणजे ती भ्यात होती की माझी सासू जर मेली तर मला लोक बोलतील बा बाया की तुला तुला फोन मध्ये बोलावलं, तू आलीच नाही बा असं.
तर आता काय मागणी आहे आपली?
आम्हाला फक्त त्या तिच्या घर त्याच्या एकट्या कमी झालं तर ते पुरा कुटुंब मिळून तिच्या हाय केले त्यांनी जरा. म्हणजे ते असं घटना केली की आम्ही देवाच्या कार्यक्रम बाजार आलो तेव्हा त्या फोन आला. म्हणजे असंच केलं त्यांनी. बातमीमध्ये दोन अडीच वाजायची घटना सांगता येईल आणि आम्हाला चार वाजता फोन केले त्यांनी. म्हणजे पुरा पोलीस स्टेशन दवाखान्याला त्यांनी काही पैसे भरून भरून नेमकं आम्हाला त्यांनी तेव्हा फोन केले जरा. म्हणजे आम्हाला कुठं आई पाय आई करायची जागा नाही ठेवली त्यांनी. नेमन त्यांनी पोलीस स्टेशनला फोन लावून लावून बटा बंदोबस्त करून काय केलं. म्हणजे तेचला गावाच्या पोलीस पाटील असा आहे की तो असाच खून गिळाचा कोशिश करतो बा, काही असंच करतो बा तो. आम्हाला पुरे ते खेळ पाहून गेलं.
पण आम्हाला न्याय पाहिजे. त्यांच्या गर्वाला पुराणला बाया माणसांना सजा पाहिजे बा, असं आमचे म्हणणे.